नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल पाहू शकताय. चैन से सोना है तो आप जाग जाओ, कारण आज मेडिकल कर्मचारी या ठिकाणी आंदोलन करतात. या ठिकाणी आपण बघू शकता बेमुदत काम आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे जे अध्यक्ष आहेत त्यांना आपण काही प्रश्न, सर काय सांगणार, आपण या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसलाय, काय प्रश्न आहे?
आम्ही साधारणतः 2005 पासून सर्व कर्मचारी या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आहोत आणि आमचं समायोजन झालं पाहिजे व आमच्या 10 वर्ष कंप्लीट झालेल्या जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचं समायोजन प्लस 10 वर्षाच्या खालील जे लोक आहेत त्यांना आमच्या ज्या मागण्या आहेत, आम्ही सर्व मागण्या आमच्या शासन दरबारी आम्ही पोहोचवलेल्या आहेत. त्या मागण्या जोपर्यंत आमच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं बेमुदत आंदोलन या ठिकाणी चालू राहणार आहे.
बेमुदत काम आंदोलन चालू राहणार आहे. या संदर्भात आपल्यासोबत काही महिला देखील नर्स या ठिकाणी उपस्थित आहेत, काही अपंग महिला नर्सिंग देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांना देखील काही प्रश्न विचारू. काही काय सांगणार, आपण या ठिकाणी उपस्थित आहे, काय मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे, समावेशन.
समज आपल्याला किती वर्ष झाले काम?
15 वर्ष झाले, 2009 पासून आहे.
2015 पासून यांनी समावेश झाले नाही आहे. आपल्यासोबत काय म्हणतात सर, किती महिला आणि कर्मचारी आपण किती स्टॉप असेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये,
पूर्ण 30 ते 35 हजार.
काय मागणी आहे तुमची?
समावेश.
याच्या अगोदर तुम्ही याच्या पुढे आंदोलन केलं होतं का? 30 ते 35 हजार कर्मचारी तुम्ही जर गुणिले केले तर 3 लाखापेक्षा जास्त कुटुंब या ठिकाणी उपासमारीची वेळ येऊ शकते. आज या महिलांच्या माध्यमातून म्हणा, या आरोग्य विभागाच्या माध्यमातून 3 लाख लोकांचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे. सर, आपलं कुठलं डिपार्टमेंट आहे, काय सांगणार?
आम्ही क्षयरोग विभागातील कर्मचारी आहोत. गेल्या 20 ते 25 वर्षापासून आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत. तरी देखील आम्हाला परमनंट करण्यात आलेलं नाही. सरकारने GR पण काढला तरी समावेशन केलं नाही. त्याचप्रमाणे कोर्टाने निकाल दिला तरी देखील आजपर्यंत आमचं समावेशन झालेलं नाही. तर यासाठी आम्ही इथे बसलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला परमनंट केलं जात नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
न्यायालयामध्ये देखील गेले तरी शासनाने यांच्याकडे दखल घेतली नाही. काही कर्मचारी आपण त्यांना देखील प्रश्न करू. दादा काय सांगणार, 3 लाख लोकांचा प्रश्न कसा सुटणार?
सर, आमची मुख्य मागणी वगैरे जे होती, शासनाने शासन निर्णय काढलेला आहे. शासन निर्णयाची अंमलबजावणी गेले 1.5 वर्ष झाले वगैरे करण्यात आलेली नाही. आणि अंमलबजावणी दुसरी मागणी आमची होती की जोपर्यंत जे कर्मचारी इतर कर्मचारी आहेत की जे इतर रेग्युलर कर्मचाऱ्याप्रमाणे मानधन घेतात, सॅलरी घेतात किंवा मानधन घेतात, तर NHMचे मानधन हे फार अपुरे आहे किंवा कमी आहे. तर त्यांना समान काम समान वेतन दिलं पाहिजे, आमची दुसरी मुख्य मागणी आहे.
समान काम समान वेतन हे दिलं पाहिजे, हे देखील मुख्य मागणी यांच्यासोबत आहे. दादा काय सांगणार, आज तुम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करता, जे रुग्ण आहेत त्यांना असं वाटत नाही का रुग्णांना अडचण होत आहे? जर तुम्ही सर्व या ठिकाणी आंदोलन करता तर रुग्णांची परिस्थिती हे होईल, काय सांगणार?
आजपर्यंत जे आंदोलनं झाले या आंदोलनामध्ये आम्ही तोच विचार करून, रुग्णसेवेचा विचार करून आतापर्यंतचे आंदोलनं झाले. या सरकारने एक वर्षापासून GR काढला. GR काढूनही आमच्या समावेशाच्या दृष्टीने पाहिजे तशी ठोस पावलं यांनी उचललेली नाही. त्यामुळे आता नाईलाजाने का होईना आम्हाला आमचा स्वतःचा विचार करावा लागतो, जो आतापर्यंत आम्ही रुग्णांचा विचार करत होतो.
सर, किती मानधन पाहिजे?
मानधन आता जे परमनंट लोक आहेत, कायमस्वरूपी लोक आहेत, त्यांच्या बरोबरीने तरी आम्हाला मानधन देण्यात यावं आणि कायमस्वरूपी करण्यात यावं, ही आमची मुख्य मागणी आहे.
कायमस्वरूपी करण्यात यावं आणि ज्या समावेश मागणी असेल ती एका नियमाप्रमाणे असावी असं देखील यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत काही अध्यक्ष साहेब, काय सांगणार, तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरू ठेवणारच आहोत. शासनाने आमचा विचार केलाच पाहिजे. मागच्या वर्षी आम्ही किमान 1.5 महिना आंदोलन केलं होतं, त्यानंतर शासन निर्णय हा पारित झालेला आहे. तो फक्त 10 वर्ष कंप्लीट झालेल्या अधिकारी कर्मचारी वर्गांसाठी आहे समायोजन, पण 10 वर्षाच्या खालील जे कर्मचारी आहेत त्यांना समान काम समान वेतन मिळालं पाहिजे, ही देखील आमची मागणी आहे.
सर, काय सांगणार या संदर्भामध्ये? आपण पत्रव्यवहार केला होता शासकीय कार्यालयामध्ये असेल, म्हणजे या डिपार्टमेंटचे मंत्री असेल त्यांना पत्रव्यवहार केला,
देखा, म्हणजे आम्ही आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री साहेब आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांना देखील या संदर्भातलं निवेदन आम्ही दिलेलं आहे. राज्याचे आरोग्यमंत्री साहेब डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेब यांना देखील आम्ही आमच्या मागण्यांच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना निवेदन देऊन आम्ही एक वेळ देखील दिला होता की आमच्या मागण्या जर का तुम्ही पूर्ण करणार असाल तर आम्ही आंदोलनाला बसणार नाही. परंतु
पूर्ण मागण्या करणार नाही आम्ही आंदोलनाला बसणार. सर, आपली शेवटची भूमिका काय? जर आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर शेवटची भूमिका काय?
आम्ही जे आश्वासन दिलेलं आहे हे समाज शेवटची भूमिका हीच आहे. जोपर्यंत समायोजन नाही तोपर्यंत काम बंद आहे.
जोपर्यंत समावेशन नाही तोपर्यंत काम बंद. 30,000 कर्मचारी या ठिकाणी आंदोलन करत आहे. रुग्णांची परिस्थिती बघून काही होईल का नाही होईल हे देखील हा प्रश्न हा मोठा येत आहे. कारण आता हेच लोक जर आंदोलनाला बसले तर रुग्णांची परिस्थिती आता काय होईल हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. म्हणून शासनाने लवकरात लवकर हे जे आंदोलन कर्मचारी आहे यांच्याकडे लक्ष देऊन यांना न्याय द्यावा व यांचा समावेश, वेतन वगैरे काय त्यांचा जो प्रश्न असेल आणि प्रशासनाने लवकरात लवकर तो निकाली काढावा. कॅमेरामॅन निलेश डोले, जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.